बघा कसा लागलेला असतो आमचा लांजाचा मंगळवारचा बाजार. अगदी पहाटेपासून सुरू होतो हा बाजार, दिवस मावळेपर्यंत असतो. आणि प्रत्येकाने अशी इथे वरती ताडपत्रे लावलेली आहे, त्याचा शेड केलेला आहे. दादा सुकं खोबरं कसं? सावकाश गाडी चालवा रे. एवढा आता बाजार भरलेला दिसतोय तरी पण एवढी गाडी पळवायची काही गरज नव्हती. ऑलमोस्ट सगळ्या प्रकारच्या गोष्टी इथे मिळतात. आणि अचानक त्यांचं ठरलं की आपण पण येऊया जत्रेला, आपण ते चष्मा विसरले म्हणून या दुकानामध्ये आपण आहोत आता. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. दिवसाची सुरुवात आपण करतो आहोत ते पोह्यानी आणि चहासोबत पोहे खातोय. या तर म्हणजे आपण लांजात आहोत सध्या. आपण आपल्या गावच्या जत्रेसाठी आलोय, उत्सवासाठी आलोय. पण त्यापूर्वी इथे सर्वात मोठा उत्सव सध्या आहे तो म्हणजे मंगळवारचा बाजार. तर म्हटलं मंगळवारच्या बाजारामध्ये एक फेरफटका मारून येऊया आपण. बघा कसा लागलेला असतो आमचा लांजाचा मंगळवारचा बाजार. तर त्याच्यात ना आपली फेरफटका मारूया, काय खरेदी करायची ते करूया आणि मग नंतर आपण घरी जाऊया. तर म्हणजे आमचा आज बाजाराचा दिवस, त्यामुळे गाडी एका बाजूला लावली. इथे सहज जिथे पार्किंग मिळते तिथे अजिबात पार्किंग नव्हती, तर अगदी पुढे आलो आपण आणि पार्किंग केली. आणि आता जाऊन बघूया काय काय आहे. आणि ऊन कडक आहे, गॉगल आणायला विसरलो, कॅप आणायला विसरलो, काहीच नाही आणलं. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता आज आमचा मंगळवारचा बाजार आणि कडक उन्हामध्ये आता वाजले दुपारचे एक वाजलेत आणि अगदी पहाटेपासून सुरू होतो हा बाजार, दिवस मावळेपर्यंत असतो. आणि लांजाच्या या पुलाचं पण काम चालूच आहे. त्या जेव्हा तो कंप्लीट होईल तेव्हा इथे खाली शेड मिळेल ऑफकोर्स. पण अशा या रणरणत्या उन्हामध्ये इकडनाच नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सचे ट्रॅफिक पण चालू आहे. आणि <laughs> अगदी या हायवे म्हणजे हायवेच्या दोन ह्याच्यामध्ये हा बाजार आहे. इकडची रेग्युलरची दुकानं आहेत रोजची.
आणि समोर जी दिसत आहे तेही बाजारातली दुकान आहेत, म्हणजे स्टॉल्स आहेत ते. तर तुमच्यापैकी कोण कोण जर लांजाचे असतील आणि या बाजारामध्ये आले असतील तर प्लीज खाली कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय आणि तुमचे अनुभव खाली कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी सांगायला विसरलो, रुचिराच्या आई वडील आले सकाळी आणि अचानक त्यांचं ठरलं की आपण पण येऊया जत्रेला. आम्ही येताना त्यांना रिक्वेस्ट केलेली पण त्यांना जमलं नाही त्यावेळेला, आम्ही ज्या वेळेला आलो तेव्हा. ते काल बसमध्ये बसले, आज सकाळी उतरले, त्यांना आपण घ्यायला गेलेलो, ते घेऊन आले, पण ते चष्मा विसरले, म्हणून या दुकानामध्ये आपण आहोत आता. तर त्यांचा चष्मा बनवायला म्हटलं बाजार हाट पण होईल आणि त्याबरोबर चष्माचं पण काम होईल. आणि आजच्या दिवसात मिळालं तर चांगली गोष्ट, म्हणजे जे दोन चार दिवस जे आहेत कोकणामध्ये ते त्यांचे चांगले जातील, त्यांना कोकण दिसेल तरी ना नीट स्पष्टपणे. काय म्हणता?
स्क्वेअर मध्ये आहे ना, तर जरा वेगळा पाहिजे. स्क्वेअर मध्ये मेटल मध्ये असेल तर छान दिसेल, हा पण मोठा होतो. स्क्वेअर मध्ये मोठा असेल तर छान दिसेल.
काम चाललं.
हा, ते बरोबर.
प्रेम म्हटलं कडक आहे. व्हाईट मध्ये नाही का?
तर आहे माझ्याकडे मध्ये व्हाईट हिशोबाच्या बाहेर.
पानेरी असं ही बघ. नाही, म्हणजे माझ्या चेहऱ्याला कशी दिसली पाहिजे, चांगली वाटते.
चांगलं आहे, चांगलं आहे. काय काय आहे बाजारात बघूया जरा जाऊन. या बाजूला सगळी कपड्यांची दुकान आहेत. आठवड्याच्या बाजारात ना लोक आठवडाभर लागणारं सामान घेऊन जायला आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या सगळ्या गावांमधनं लोक येतात एस टीने वगैरे, आणि सगळी खरेदी करून दिवसा आपापल्या घरी जातात. मग आठवडी बाजाराला भेट द्यायचा जो दिवस असतो तो एकदम विशेष असतो. आ, तर आठवडाभर नाही, महिनाभर पण कधी कधी एखादं सामान लागणारं घेऊन जातात. बघा त्या हिशोबाने इथे जसं माल विकला जातो तसं इथली पॅकेजिंग असते. इथे हा जो रस्ता बनलाय तिथे आधी मैदानच होतं हे, जिथे बाजार भरायचा. आता या दोन ते तीन रांगा भरल्यात, तशा इथे चार ते पाच रांगा अशा दुकानाच्या असायच्या. तर इथूनच आता सर्व्हिस रोड झालेला आहे आणि वरतून ब्रिजचं काम पण होत आहे. तर आपण बाजारात एक फेरफटका मारून बघूया.
एवढे छान छान रंग दिसत आहेत ना, मस्त. इथे भाज्यांचे रंग, कपड्यांचे रंग वगैरे खूप मस्त वाटतंय. आणि प्रत्येकाने अशी इथे वरती ताडपत्री लावलेली आहे, त्याचा शेड केलेला आहे, त्याच्यातनं डोकं मान खाली घालून घालून चालावं लागतं काही काही ठिकाणी. मस्त वाटतंय. हे बघा काय छान लाईट पडलाय इथे, एक नंबर. इथे धान्य आहेत सगळे. वा, हे बघूनच सगळ्या ठिकाणी थांबून ते घ्यावं असं वाटतं. आणि एवढ्या रणरणट्या उन्हामध्ये या सावलीतनं चालायला अतिशय अतिशय सुखकारक आहे. वा,
नाही, इकडं वरच्या इकडला.
मसाला. दादा सुकं खोबरं कसं? तीस रुपये किती? तीनशेला किलो, तीनशे रुपये किलो. मस्त. हे बघा अजूनही पुढे आहे बाजार, पण आपण इथूनच रिटर्न जाऊया. नाही, इतर वेळी तुम्ही याल, इतर वारी तुम्ही इथे याल तर इथे गाड्या पार्क करायला मिळतात, पण आता ही बाजाराची जागा आहे. हे बघा, तिथे समोर फळवाले पण आहेत. फळवाले रेग्युलर पण बसणारे आहेत, रोज बसतात. काही काही त्यांची दुकानं आहेत, स्टॉल्स आहेत. सावकाश गाडी चालवा रे. एवढा आता बाजार भरलेला दिसतोय तरी पण एवढी गाडी पळवायची काही गरज नव्हती. हम्म ते इथे डाळी, कडधान्य असं सगळं आहे. क्या बात आहे. आणि कपडे पण, म्हणजे आपला गावाकडचा मॉलच म्हणा ना, आठवडा बाजार म्हणजे. तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या गोष्टी इथे कन्झ्युमेबल जे काही आहे ते सगळं आपल्याला इथे ऑलमोस्ट सगळ्या प्रकारच्या गोष्टी इथे मिळतात. इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, कपडे म्हणा, मसाले, भाज्या, कडधान्य, नंतर प्लास्टिकचं साहित्य, डब्बे, किंवा हत्यारं, शेतीचे हत्यारं, ते पुढे आहे त्याचा एरिया. इथे बघा, इथे मसाल्याचे पदार्थ आहेत सगळे विकायला ठेवले आहेत. आणि हा मसाला एकदम कडक उन्हामध्ये <laughs> कडक उन्हामध्ये आता इथे वाटा पण त्यांनी विकायला ठेवला आहे. हे बघा, ज्या पद्धतीने विकला जातो माल त्या पद्धतीने इथे पॅकिंग होते. लोक अगदी मोठ्या प्रमाणात घेत नाहीत, छोट्या छोट्या पोर्शनमध्ये विकत घेतात, म्हणून इथे छोटे छोटे पोर्शन्स पण तुम्हाला मिळतात. तर आता आपण पुन्हा आलोय त्या चष्म्याच्या दुकानात, जिथे रुचिराचे आई वडील म्हणजे रुचिराच्या आईसाठी चष्मा बघतायत. तर म्हणजे सगळी शॉपिंग वगैरे सगळी करून आटपून आता आपण इथे जेवायला आलो आहोत अन्नपूर्णा हॉटेलमध्ये. प्युअर व्हेज आहे, आमचा आवडीचं आहे. दुपारचं जेवण म्हटलं इथेच करून जाऊया मार्केटमध्ये. तर चला, वेटिंग आहे, आपला नंबर लागला की नाही माहीत नाही.